क्षत्रिय कुलावंसत सिंहासनाधीश्वर महाराजा श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट, आज उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. मी करते माझ्या भाषणाला सुरुवात, मी करते माझ्या भाषणाला सुरुवात. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा आणि गौरवाचा दिवस आहे. एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण कोणाच्या दबावाखाली न जगता स्वातंत्र्याने जगत आहे. हे कुणामुळे? हे आपल्याला मोफत मिळाले नाही, तर अनेक शूरवीरांनी व स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, फक्त आपल्या भारत देशासाठी लढले, फक्त आपल्या भारत देशासाठी लढले. त्यांच्या संघर्ष बलिदानामुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू करण्यात आले. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही कोणाचे गुलाम नाही, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो? याचे उत्तर आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आपल्याकडे कायदा, कानून, संविधान नव्हते. सर्व काही ब्रिटिशांच्याच नियमानुसार चालू होते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान मिळवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा लोक त्यांना अडवायचे, त्यांच्या जातीमुळे वाईट साईड बोलायचे. अरे लोक त्यांना खूप रडवत होते, अरे लोक त्यांना खूप रडवत होते. अरे तो त्या लोकांना घडून गेला, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचे संविधान लिहून गेला, तो या देशाचे संविधान लिहून गेला. आजही आपल्या देशामध्ये अनेक समस्या निर्माण होत आहे. एकीकडे भारत क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतोय, तर दुसरीकडे गरिबी, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, स्त्री हत्या अशा समस्यांना सामोरं जावे लागते. शेतकऱ्यांच्या हालत होत आहे. आपल्या देशाला जगवणारा शेतकरी राजा पिकाला दर भाव मिळत नसल्याने कर्जबाजारी झालाय. अशा समस्यांना सोडवणे हे गरजेचं आहे. जेव्हा शेतकरी जगेल तेव्हा देश जगेल, जेव्हा शेतकरी जगेल तेव्हा देश जगेल. आयुष्यभर तो कष्टाने राबतो, धरती मातेची सेवा करतो, स्वतः उपाशी राहून पण आपले पोट भरतो. देश मेरा जल रहा है, आग लगी है सीने में, देश मेरा जल रहा है, आग लगी है सीने में, भूखमरा सा व्यस्त है, खून गया पीने में, और राम मंदिर बाबरी का पक्ष मेरा लाई हूँ, घर घर चीख रहा है, चीख सुनाने आई हूँ, चीख सुनाने आई हूँ. स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी व स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. म्हणून आपण स्वाभिमानाने उभे आहोत या मातीवर. म्हणून आपण स्वाभिमानाने उभे आहोत या मातीवर. धन्यवाद.